होते. काय विचारता, काय पण बोलता का आणि काय.
हा, एका एका संघटनेचं चार संघटना आहेत, 3-3 लाख रुपये पॅकेज आहे. तुम्हाला काय ठरवायचं तुम्ही ठरवा आणि आम्हाला सांगा.
हा हा चार चार संघटना ना.
आणि अशा पद्धतीमध्ये उमेदवारांकडनं पैसे लादले गेलेले आहे या निवडणुकीमध्ये. आणि बिचारांना पाडलं, ओ पाडलं, पैसे पण घेतले त्यांच्याकडनं, धना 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 पाडले त्यांना. असं यांनी केलेलं आहे बघा. तिच्याबद्दल बोलते पहिले. ही मला मारायला आली होती माझ्या सोसायटीमध्ये, पण मी माझ्या ही बच्चू कडू यांच्या पक्षामध्ये काम करते. बच्चू भाऊंना मी फोन करणार आहे तिच्याबद्दल. ती जरांगेसाठी मला मारायला आली होती 3-4 बायका घेऊन. तिचं रेकॉर्डिंग पण आहे आणि पोलीस स्टेशनला मी कंप्लेंटही केलेली आहे तिची. बरं झालं नाव दिलं तुम्ही. तो म्हणतो की अहो तुम्ही काय टेन्शन घेताय, हा जो सुनील कोटकर आहे हा गुरु आहे, हा सुनील कोटकर, आणि हावळे जो आहे तो विद्यार्थी आहे सुनील कोटकरचा, बरं का. त्याने पुन्हा एक नाव घेतलं ते माणिकराव शिंदे, झुंजार छावा संघटना. जय भीम, जय ज्योती, एक रात्री. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवे. काल खूप फोन आले बरं का मला, ताई कसा चिडला होता बघा ताई. आणि म्हणजे हे सर्वसामान्य घरातल्या, अगदी ग्रामीण भागातल्या शेवटच्या घरातल्या माणसाला सुद्धा कळून चुकलंय की जरांगे जे काय काल धमक्या देत होता त्या धमक्या माझ्यासाठी होत्या बरं का. त्या धमक्यांमध्ये माझा नंबर पहिला आहे. हा, कारण त्याला ज्या भाषेत मी बोलते ना त्या भाषेत Maharashtra मध्ये बोलण्याची हिंमत कुणीच केली नाही. त्याच्यामुळे त्याची ती भाषा माझ्यासाठी होती हे सगळ्यांना कळून चुकलं ती धमकी. कारण ती धमकी झाल्यानंतर मी जी लाईव्ह घेतली तर त्या लाईव्हला कमेंट आहे मला होती, आता डिलीट केली ती, पण मी स्क्रीनशॉट काढून ठेवलाय आणि त्याच्यावर कंप्लेंट पण करून आली पोलीस स्टेशनला. मी करणार नव्हते पण बऱ्याच जणांचं म्हणणं आलं ताई तुम्ही कंप्लेंट करून या, म्हणून करून आली. तर त्याच्यावर असं होतं की तू आता बाहेरच निघ, आता आदेश आलाय आम्हाला पाटलांचा, आता तुझा कार्यक्रम फिक्स, अशी ती कमेंट होती. काय रे, मी ती थंबनेलला लावणार आहे ती कमेंट. तुमच्या असल्या भेक्कड धमक्यांना घाबरणारी संगीता वानखेडे नाही, पहिली गोष्ट. आता काय माहिती का, कालचा जो केविलवाना प्रयत्न होता तो अखंड Maharashtra ने बघितला. किती तो ओढून ताडून लोक माता मावले आहेत, अमकं आहेत तमकं आहेत, गर्दी आहे. आणि ते गोदाम पण काय ते गर्दी, काय ते बॅनर, एकच बॅनर लागला होता कुठेतरी.
एकच बॅनर होता, काय ते भक्ती शक्ती काय ते काय त्यांचं त्यांना माहिती, काय ते नाटक केलेलं होतं, तोच बॅनर लागले होते म्हणे पंढरपूरला जाताना आम्ही बघितले. पहिला तोच बोलला, बॅनर लागलेला होता, होते नंतर बरेच होते. दाखवण्याचा प्रयत्न होता केविलवाना की नाही अजूनही पाटलांना खूप सपोर्ट आहे Maharashtra तनं आणि मराठा माणसांचा फार सपोर्ट आहे त्यांना, जो कुठंच नाही. हा कुठंच नाही, अजिबात नाही. आता विषय असा झाला की तुळजापूरला आहे ना, पाहिला ना सगळ्यांनी, तुळजापूरला पत्रकारावर कसा गुरकला. ऐक काय बोलताय, कुठून आल्या सनू, कुठून आल्या वनी बोलता. तिथं सुद्धा गुरकलाय पत्रकारांवर. ते जे पत्रकार होते ना, अय अख्खा नंग्या, ते पत्रकार पेड नव्हते रे, ते पत्रकार पेड नव्हते, त्यामुळे ते पत्रकार तुला प्रश्न विचारत होते आणि ते बेधडक विचारत होते. काय विचारता, काय पण बोलता का आणि काय अयो. हे रेकॉर्डिंग मला दुसऱ्या मोबाईलवर पाठवायचं होतं आणि ते रेकॉर्डिंग मला तुम्हाला ऐकायचं होतं. रेकॉर्डिंग एवढं खतरनाक आहे ना की जरांगेच्या कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीमध्ये पैसे कमावले. तर माझी विनंती आहे, फक्त एक सेकंदासाठी मी थांबवते, दुसऱ्या मोबाईलवर मी ते रेकॉर्डिंग सेंड करते आणि सगळ्यांनी तोपर्यंत जास्तीत जास्त संख्येने जोडा, म्हणजे तुम्हाला ते ऐकायला मिळेल रेकॉर्डिंगमध्ये काय आहे ते. हा फार भयंकर आहे, फार भयंकर आहे. अरे वा, क्या बात आहे. <laughs> ओ गुड न्यूज मला सुनावली तुम्ही, खरंच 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 खूप आनंद झाला. मी सकाळपासून टेन्शनमध्ये होते, काय होतं काय होतं, कारण त्या लिस्टमध्ये काय दादांचं नाव येत नव्हतं आणि मी खरंच टेन्शनमध्ये होते. अगदी मी तर इतकं ठरवलं होतं की मी बाबा बोलेल मी समोर, मी आतापर्यंत कधीच कुणाला बोलले नाही, पण मी दादांसाठी फोन करेल आणि मी सांगेल किंवा मी जाऊन भेटेल की दादांना तुम्ही मंत्रिपद द्या, तो व्यक्ती त्या पदाच्या लायक आहे. अगदी मी सकाळपासून माझी लेक सुद्धा, म्हणजे माझ्या लेकीने तर महेश दादा निवडून यावेत म्हणून मला सुद्धा माहिती नाही, तिने मला आत्ता सांगितलं की मम्मी मला त्या मामांच्या ऑफिसला जायचं आहे आणि मला काम आहे. म्हटलं काय काम आहे तुझं? तर ते मला बोलले की मी चतुर्शृंगी देवीला नवस बोललेली आहे की महेश दादा लांडगेच, म्हणजे ती मामा बोलते त्यांना, त्या मामा निवडून यावा आणि मी गुडघ्यावर त्या पायऱ्या चढत जाईल. म्हणजे आमच्या पुण्यामध्ये ती सप्तशृंगी वेगळी आणि चतुर्शृंगी वेगळी, तर पुण्यामध्ये चतुर्शृंगी देवीचं मंदिर आहे आणि तिथे ती तिचा तो नवस बोललेली आहे आणि त्याच्यासाठी म्हटली मामा पण माझ्यासोबत पाहिजेत, मी गुडघ्याने पायऱ्या चढणार आहे, पण मामांना पण मी सांगितलं होतं की मी त्यांना घेऊन तुझ्या दर्शनाला येईल. अच्छा,
हा पाटील
बोला ना.
जास्तीत जास्त
बोला, तुम्हाला ते व्हॉट्सअपला टाकली बघा यादी.
सगळ्यात महत्त्वाचं पटापट जॉईंट व्हा, मला असं वाटतं पटापट जॉईंट व्हा. लिंक शेअर करा, फार महत्त्वाची रेकॉर्डिंग ही. लिंक शेअर करा जास्तीत जास्त. लिंक, जय श्रीराम, जय श्रीराम सगळ्यांना. लिंक शेअर करा. हा, मला आठवलं संजीवनी बारंगुळे, मी तिच्याबद्दल बोलते पहिले. ही मला मारायला आली होती माझ्या सोसायटीमध्ये, पण मी माझ्या मुलींना सोडवायला गेले होते शाळेमध्ये. ही संजीवनी बारंगुळे ही बच्चू कडू यांच्या पक्षामध्ये काम करते. बच्चू भाऊंना मी फोन करणार आहे तिच्याबद्दल. ती जरांगेसाठी मला मारायला आली होती 3-4 बायका घेऊन. तिचं रेकॉर्डिंग पण आहे आणि पोलीस स्टेशनला मी कंप्लेंटही केलेली आहे तिची. बरं झालं नाव दिलं तुम्ही, मला त्यांच्याकडे पण नाव सांगताना आलेले, पण CCTV फुटेजमध्ये ह्या 3-4 बायका आहेत आलेल्या, त्याच्यामध्ये संजीवनी बारंगुळे पण आहे आणि ह्या बायका मला मारायला आल्या होत्या. पण कोण आहे जे बोललो होतं संजीवनी? हा मनोहर. अरे मनोहर येड्या, तिला आहे ना मी घरी असते ना तर तिला जाऊच दिली नसते, एवढं लक्षात ठेव. तिला मस्त पोलिसांचा चोप आणि चांगली 5-6 महिन्यासाठी आत गेली असती ती. ती जे भ्याड हल्ला करायला माझ्यावर आली होती, सोपं नाही रे. तुम्हाला काय वाटतंय इथं काय मुघलशाही आहे का? हा मुघलशाही आहे का इथं? ए रे, त्या म्हणते बच्चू भाऊचं नाव खराब करू नका. ते बिचारे ना रात्रंदिवस गरिबांसाठी मरतय आणि चांगली कामं करते. त्या बच्चू भाऊच्या संघटनेमध्ये किंवा पक्षात अशी भंगार बायका आहेत आणि असला नाव खराब करतायत दलिंद्र्या हो तुम्ही. ऐका, अगदी मन लावून ऐका.
हा हा, ते हे सांगितलं तुम्ही.
हा ऐका ना, तुम्हाला जे मेन मेन संघटनेची गरज आहे तुमच्या तिथं म्हणजे जे संघटना आहे आमच्या.
हा हा,
हा पाटील
बोला ना.
बोला ना, तुम्हाला ते व्हॉट्सअपला टाकली बघा यादी.
हा हा, ते हे सांगितलं तुम्ही.
ऐका ना, तुम्हाला जे मेन मेन संघटनेची गरज आहे तुमच्या तिथं म्हणजे जे संघटना आहे आमच्या ऑलरेडी जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख आहे ते तुम्हाला मदत करू शकतात.
हा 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 हा
त्या संघटनेचं आम्ही तुम्हाला नाव टाकलेले आहे, बाकीचे संघटना आम्ही उडून टाकलेले आहे.
हा हा,
म्हणजे आम्हाला जीवा भावापासून तुम्हाला निवडून आणत आहे, आमच्या संघटनेचं असं म्हणणं आहे. आमची मिटिंग झाली.
बरं बरं बरं.
हा, एका एका संघटनेचं 4 संघटना आहेत, 3-3 लाख रुपये पॅकेज आहे. तुम्हाला काय ठरवायचं तुम्ही ठरवा आणि आम्हाला सांगा.
हा हा हा, चार चार संघटना आहे ना मग आता 12.
हाव हाव हाव, तुम्हाला व्हॉट्सअपला टाकलं मी.
बरं,
आणि संघटनेचं म्हणणं आहे का लवकरात लवकर नियोजन करा.
चालते चालते, काय अडचण नाही ना. म्हणजे 12 लाखाचं करायचं समजा ते चार 12चं तुम्ही म्हणताय बरं का, ऐका ना.
हा हा हा, 12 लाखाचं आहे 14. बरं ऐका ना, तुम्ही 10 लाख धरा, 2 लाख रुपये इकडं तिकडं.
हा, नाही थोडंफार थोडंफार ऐका ना, मी बोलतो पण थोडंफार मग तुम्हाला ते.
हा, आणि संध्याकाळी हा मागं पुढं होईल, काही विषय नाही आहे.
हां हां
पण आमचं म्हणणं काय आहे, आमचा माणूस निवडून आला पाहिजे ना. आम्ही विरोधामध्ये काम करणार लोक आहे. जरांगे पाटील, ते जरांगे पाटील म्हणते आम्ही त्यामध्ये काम करू.
हां, नाही नाही, आहेत ना. हां हां
हा, फक्त संघटना चालवलं पैसा लागतो, हे आमच्या घरात चालणार नाही पैसे.
हां हां, माहिती आहे ना, ते मला माहिती आहे ना, ते मला माहिती आहे.
हा हा हा, आंदोलन वगैरे सगळं.
तर ते तेवढं एक ह्याचं पाहा ते हावळेचं पहा राव, भेटत असेल तर काय.
हा हा तुम्ही काय करा, पहिले आमच्याशी चर्चा करा, मग सचिन हावळे सोबत आपलं काय होतं काय नाही बैठक होईल.
हां हां हां. अच्छा अच्छा.
आणि सगळ्यात मोठे कोण आहे? माणिकराव शिंदे.
हां हां.
माणिकराव शिंदे हे चळवळीतले लोक आहे, Maharashtra गाजलेले लोक आहे.
नाही नाही, ऐका ना, मला मला माहिती आहे शिंदे सरांचं. मी म्हणजे मी ओळखतो शिंदे सरांना, पण काय झालेलं माहिती का, आताची पोर आहे नाही, फेसबुक व्हॉट्सअपवाली पोर आहे.
हा, Right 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 right.
आणि त्यांना त्यांनी कोणाला बी जास्त पाहिलं त्या आंदोलनामध्ये ते.
Shinde Manikrao Shinde सरांचेच आहे ना तिथे कार्यकर्ते तुमच्या पैठण तालुक्यात.
नाही नाही नाही, हा ना, मला माहिती आहे.
आणि ते तुम्हाला नाव सुद्धा सांगणार आहे कोण कोण काय आहे ते.
हा.
भरपूर त्यांनी नाव सांगितलं राव मला, पण माझं काही आता.
नाही नाही, ऐका ना, मला मला माहिती आहे सगळं, पण काय माहिती का, हे ते त्या हवेला पाहतात ना पोरं फेसबुकला याला त्याला, तर मग ते पोरांचं म्हणणं आहे मग.
हा हा, त्याच्यापेक्षा जास्त झुंजार छावाचं हे लक्षात ठेवा. माझा शब्द तुम्ही झुंजार छावा सुनील कोटकर.
हा ना, मग ते झुंजार झुं हा हा.
हा, ते सुनील कोटकर माझ्यासोबत राहतील.
अच्छा.
आणि मी त्यांना सांगितलं त्यांचा ना तुमचा काही कॉन्टॅक्ट होणार नाही, जो काही होईल तो माझ्यासोबत होईल.
हा हा हा
मी त्यांना सांगितलं असं, मी त्या मराठा मावळामध्ये काम करतो ना, म्हणलं ते भीतात आहे, म्हणलं तुम्हाला बोलायला थोडं, ते नंतर होईल, ते समोर समोर होईल म्हणलं, काय काय तुम्ही करून घ्या.
हा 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 हा, मग तेच ना, आता काय उगा 17 चौकशा करण्यात माझ्या नसती. तुम्ही एक बोलणार, मी एक बोलणार, परत दुसरा अजून एक फोन करणार, ते तिसरंच बोलणार.
हा, राईट राईट राईट. ते गोडसे पाटील ओळखता बघा तुम्हाला चांगलं, मराठा मावळाचे गोडसे पाटील, त्यांच्या फोनमध्ये त्यांनी नंबर दाखवला मला तुमचा.
हा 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 हा. चालेल चालेल.
तुमचा दुसरा डीपी बघा तिथं असा वेगळाच असा गंध लावलेला आहे व्हॉट्सअपला.
हा हा हा
बघा बोला तुम्ही, काही अडचण नाही. तुम्ही मला संध्याकाळी 11ला फोन केला तर 11ला आम्ही निघू इथून,
हा. बर बर बर, चालतं. आता आमची सभा ऐका ना, सभा संपन आता आमची जवळपास 10 वाजते ना आमच्या सभेला.
म्हणजे सायलेंट. बर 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 बर.
आज आज 2-3 सभा आहे. सभा 10 वाजता संपली तर मी एकदा चर्चा करतो आणि बोलतो.
हा, मी जर तुमचा महत्वाचा विषय होता म्हणलं उमेदवार समोरचा गरीब आहे, पैशावाला नाही आहे, भुमरे साहेब हे पैशानी थोडे गाजलेले माजलेले, म्हणलं एक 11 वही शॉप आहे, हे सगळं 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 सांगितलं.
हा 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 हा. ते तुम्हाला ते मी काय म्हणतो, ते तुम्हाला 10-10 लाख द्यायला बसले, 4 संघटनेत 40 लाख द्यायला बसले.
हा, अहो त्यांचे मला तुमच्या माझ्या फोनमध्ये फक्त बघा तुम्ही, बापूचे माझ्याकडे 3 नंबर आहे, किती फोन किती फोन आलेले विषय आहे.
हा
फक्त मी एक समाजाचं काम करतो, मला त्यांना मतदान म्हणजे काय विरोधात आहे आम्ही त्यांच्या,
हा. हम्म. म्हणजे थोडंसं जरांगे पाटलाला बी सांगायला हवं बाबा.
बाकी विषय नाही नाही नाही, ऐका ना, तो तिथला विषय केला का तो वाढून जाईल थोडा.
हम्म. नाही नाही
आमचा एवढा मोठा संघटनेचा पाठिंबा असल्यावर तुम्हाला काहीच अडचण नाही बरं का.
नाही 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 वा.
आणि जरांगे पाटलाची भूमिका काय आहे का, कालची जी भूमिका येवल्यामधली ही भूमिका काय आहे, सत्ताधाऱ्यांना पाडा आणि भाजपचा सुपडा साफ करा.
हा हा. हम्म.
आणि जर तुम्हाला कोणा वाटलं अपक्षाला बिनविरोधाला त्याचं काम करा, तुम्हाला जो योग्य वाटला तो, फक्त सत्ताधाराला पाडा.
नाही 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 हम्म. नाही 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 नाही, ऐका ना, आमचं म्हणणं हे नाही की जरांगे पाटलांनी डायरेक्ट व्हिडिओ करून आम्हाला सांगावं यांना पाठिंबा द्या म्हणून.
हा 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 हा.
आमचं म्हणणं कसं आहे की बा तुमच्या माध्यमातून आम्हाला पाठिंबा जरांगे पाटलांना भेटला पाहिजे.
मला काय म्हणायचं आहे, आमच्या चळवळीतले लोक तुमच्या ताफ्यामध्ये गाड्या फिरल्या, पाठिंबा झाला, विषय संपला ना. आम्ही तुमच्यासोबत फिरणार ना.
हा म्हणजे जरांगे पाटील.
हा, तुमची जिथं सभा आहे, ऐका, तुम्ही तुम्ही जिथं तुमची सभा आहे तुझ्या आमच्या आमच्या माणसं तुमच्यासोबत राहतील.
हा हा नाही म्हणजे जरांगे पाटला,
मराठा मावळा संघटना म्हणजे ही लय मोठी संघटना आहे मराठा मावळा,
हो ना हो ना, पण जरांगे पाटलांसोबत फिरणारी जी माणसं आहेत समजा मंडळी, ते आमच्यासोबत हा म्हणजे आपल्यासोबत फिरले म्हणजे ते त्यांचा पाठिंबा असल्यासारखं वाटून जाईल, आहे का नाही?
ते आपल्या सोबत आहे ना तुम्हाला. हा राईट राईट, हा राईट. कसं बोलले तुम्ही आता?
हा
हे हा हे टर्निंग पॉईंट आहे. तुम्ही लावा एक सभा, तुम्ही एक लावा सभा मराठा समाजाचा पाठिंबा आहे म्हणून
हा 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 चालतंय चालतंय.
सभा घ्या. सभेमध्ये स्टेजवर राहतील सगळे, सुनील कोटकर राहतील,
हा हा
अण्णासाहेब जावळेचे ते हे राहतील इथले जिल्हा
अण्णा कोण? अण्णासाहेब जावळे पाटलाच्या छावाचं कोणी?
काय नाही शावाज नाही, हेच आहे मग आपले सर माणिकराव शिंदे सर, हे गुरु आहे सगळ्या जेवढ्या संघटना आहे का.
नाही नाही, ते अण्णासाहेब जावळेंच्या छावाचं म्हणले ना तुम्ही.
अण्णासाहेब जावळे का, अण्णासाहेब जावळेमध्ये चळवळी मधले जे माणसं आहे माणिकराव शिंदे,
हा हा नाही, कारण ते काय झालं ते अण्णासाहेब जावळे पाटलांची छावा आहे ना, त्या छावाचा जिल्हाध्यक्ष आणि आमच्या पैठणचा शहराध्यक्ष ते तिकडे फिरतोय म्हणून मग
हे Maharashtra प्रदेश अध्यक्ष आहे. हा हा, मग यांच्या कॉन्टॅक्टमध्ये, हे यांच्या कॉन्टॅक्टमध्ये ना
ते कॉन्टॅक्ट मध्ये आहे, पण ते तिकडून फिरू राहिले ना.
फिरू द्या ना त्यांना, कसं घ्यायचं काय घ्यायचं, त्यांनी खाल्ले का नाही खाल्ले हे आम्हाला माहीत पडत ना. आम्ही डिक्लेअर करू तिथं तुमच्या समोर,
हा हा
हे आम्हाला माहिती आहे का त्यांनी खाल्ले की नाही खाल्ले.
नाही नाही नाही, ते जे खाल्ले नाही खाल्ले ते नाही म्हणायचं आपल्याला, पण ते तिकडून फिरू राहिले प्रचार करीत.
चळवळ सगळ्यात मोठी कोणती आहे? ऐका ना ऐका, नाही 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 नाही, मान्य आहे मला.
हम्म.
कसं असतं माहिती आहे का, आता ते कोण काहीतरी चिरीमिरी भेटले असेल त्यांना, पण ते फिरतात ते.
हम्म. हा
आणि इकडचं तुम्हाला पाठिंबा जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत त्यांची गाण मारलं जात नाही.
हा हम्म. हा
हा, आणि यांनी बापूचे मला आहे ना, तुम्हाला काय सांगू, ते आता घरचे सारखे रिलेशन आहे आमचे, पण मी त्या गोष्टी फोनवर नाही सांगू शकत तुम्हाला ते माझं रिलेशन काय आहे काय नाही.
हा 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 हा
फक्त मी चळवळीतला माणूस आहे, मला बापू तेवढेच आहे, तुम्ही तेवढेच आहे, फक्त मी पाटलाला इमानदारीने चालणारा माणूस, मी पाटील आहे.
चालतंय चालतंय, काय अडचण नाही.
मी 14 महिन्यापासून मी सराटीमध्ये तिथंच झोपूच मी त्या शेतामध्ये, पाटलाच्या त्या ड्रायगनच्या शेतामध्ये तिथं झोपलेलो.
हा हा हा
तुम्हाला व्हिडिओ वगैरे तुम्हाला काय म्हणजे भरपूर गोष्टी आल्या, पण त्याला बोलल्या नंतर भेटलं मित्र.
नाही नाही, एवढं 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 काय आम्हाला काय अविश्वास नाही ना, आम्हाला माहिती आहे ना शिंदे सर हे ओळखीतो ना.
नाही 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 नाही, तुम्हाला आहे ना, हा म्हणजे ना गोडसे पाटलाचं त्यांचं म्हणणं आहे का तुम्हाला मी चांगलं ओळखतो, समोर समोर गेल्यावर भेट होईल, चर्चा होईल, त्यांनी मला बघितल्यावरच ते म्हणतील म्हणे यार पाटील तुम्ही इकडे कसं काय.
हा
आता ते म्हणे ते माझी अशी चेहरा ओळख नाही म्हणे, पण झालेली म्हणे, पण ते आता मला समोर समोर भेटल्यावर लगेच ओळखतील म्हणे.
हा हा
आंतरवाली असताना ते बी
हा
त्या दिवशी डिक्लेअर व्हायचं त्या दिवशी आम्ही तिथंच होतो, सुनील कोटकर आम्ही सगळे.
हा हा
आणि जे महत्वाच्या संघटना आहे, ज्या तुमच्या कामा येणार आहे, जे गाजलेले आहे, त्याच आम्ही तुम्हाला टाकलेले आहे.
हा हा हा
का मी त्यांना सांगितलं ते गरीब माणसं आहे तर ते म्हणे 5-5 लाख रुपयाचे पॅकेज आपल्याला लागेल, वर्षाला आपल्याला 1-1 लाख रुपये खर्च लागतो म्हणे, 5 वर्षाचे 5 लाख रुपये एका संघटनेला लागेल.
हा हम्म हम्म
म्हणलं सर ऐका ना, सर ऐका म्हणलं तुम्ही ते गरीब आहे, ते दत्ता गाडे म्हणे निवडून आले आपण त्यांच्या बोकंडी बसू म्हणलं जाऊन डायरेक्ट.
हा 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 हा
मी म्हणतो मग माझा शब्द म्हणलो तुम्हाला सर, माणिकराव शिंदे सर आहे ना, हे सगळ्यात म्हणजे मेन आहे आमचे, आम्ही त्यांच्या शब्दाच्या पुढे जात नाही, वयस्कर आहे.
हा हा हा
म्हणलं सर तो माझा शब्द निवडून आल्याच्या नंतर म्हणलं तिथं काय करायचं काय नाही करायचं आपण त्यांच्याकडून घेऊ म्हणलं.
हां हां.
मग ते म्हणे तुमच्या पद्धतीने म्हणलं पाटील पाटील मग कोटकर पाटील विचारलं, सुनील कोटकर नाही का आपले, म्हणलं पाटील साहेब म्हणलं 3-3 लाख रुपये ठेवा म्हणलं आणि जे बी काय होईल म्हणलं ते मागे पुढे 1-2 लाख रुपये आपलं जे पॅकेज राहील ते आपण घेऊ आणि जाहीर पाठिंबा डिक्लेअर करू म्हणलं त्यांना.
हां हां. हां. हां हां हां.
ते म्हणे ठीक आहे.
चालतंय चालतंय.
असं
आणि जे मग ते आता मला काय म्हणायचं, ते हावळे तर ते छावाचाच माणूस आहे ना, गुंजार छावाचा.
ते जरांगे पाटलासोबत आहे. ऐका ऐका, ते आहे झुंजार छावाचे सुनील कोटकर सोबतच आहे, पण जो जो संचालक आहे,
हां हां. हां
संचालक कोण आहे? सुनील कोटकर.
हां.
हे डायरेक्ट मेन माणूस तुमच्यासोबत, खोड तुमच्यासोबत आहे ना, पानाला काय करता?
हां नाही, हा ते आहे, पण मग ते कोटकर पाटलानं जर म्हणलं तर येईल ना मग ते हावळे पाटील.
मी काय म्हणतोय, कोटकर पाटील आता गुरु आहे, सुनील कोटकर गुरु आहे आणि तो त्यांचा विद्यार्थी आहे.
हां हां. हां हां हां.
हा लक्षात ठेवा तुम्ही, ते गुरु आहे आणि तो विद्यार्थी आहे.
बरं बरं. हां हां.
विद्यार्थी तिकडं जरांगे पाटलासोबत काम करतो आणि कोटकर पाटील इकडं जिल्ह्यामध्ये काम करायला लागले.
हां हां.
आता उमेदवाराचे भरपूर फोन आहे ना आणि 3-4 गाड्या स्टाफ असतो सोबत.
हां हां. हां हां. हां हां.
हा
बरं बरं. चालेल चालेल.
बघा तुम्ही काय, मी आता माझा प्रश्न तुमच्या समोर मांडला, आता ते बाकीचं पुढे बघा तुम्ही.
चालते चालते, मी बोलतो तुम्हाला हे झालं.
हा आपलं नाव कटबीट करणं असं काहीच नसतं, अजिबात नाही. आता याने नाव घेतलं बघा, हा काय म्हणतोय आता, हा मदत कोणाला करायची याला? संदीपान भुमरेचे जे सुपुत्र होते बापू भुमरे, त्यांचं नाव काय मला माहिती नाही, बापू म्हणतात त्यांना प्रेमाने बहुतेक, विलास बापू भुमरे. विलास बापूच्या विरोधामध्ये जो कॅन्डिडेट उभा आहे त्या कॅन्डिडेटच्या पीएला यांनी फोन केलेला. विलास बापूच्या विरोधातला जो उमेदवार आहे त्या उमेदवाराला यांनी फोन केलेला. आणि हा जरांगेचा फार एकनिष्ठ कार्यकर्ता आहे असं त्याचं म्हणणं आहे. तो 10 महिन्यापासून तो अंतरवाली सराटीमध्येच आहे, बिना आंघोळीचा तिथं झोपतोय, त्या ड्रॅगन फ्रूटच्या शेतातच झोपतोय असं त्याचं म्हणणं आहे. बरं, त्याचं म्हणणं असं आहे की आमच्या 3 ते 4 संघटना आहे आणि आम्ही 3-4 संघटना ज्या आहेत तर आमच्या एका एका संघटनेला 3-3 लाख रुपये द्या, आमचा सपोर्ट तुम्हालाच. म्हणजे बघा जरांगे पाटील काय करतोय, हे जरांगे पाटील मला सांगा तुम्ही, आज जरांगे पाटील जर एवढा खतरनाक माणूस आहे तर ते कार्यकर्ते असं करू शकत नाही हो त्याला न विचारता किंवा त्याचा आदेश न येता. तर यांना आदेश आला कार्यकर्त्यांना जरांगेचा की कमवा, तुम्ही पण कमवा, बिंदास कमवायचं घ्यायचं म्हणून नाही, येऊ द्या फक्त पेट्या. मग यांनी फोन केला त्यांना आणि सांगितलं की त्याची ओळख सांगितली, तो काय आहे कोण आहे. आणि त्यांनी सुनील कोटकर हा गुरु आहे म्हणे, सुनील कोटकर हा गुरु आहे आणि हावळे सुनील कोटकरचा विद्यार्थी आहे, हे त्याने स्पष्ट सांगितले. त्याने काय आडीवेडी घेतली नाही बिचाऱ्याने. म्हणजे समोरच्याला तो सांगतोय तू पैसे दे आम्हाला, बरं का. जरी हावळे जरांगे पाटला सोबत असेल आणि जरांगे पाटील जरी संदीपान भुमरेंच्या मुलाला विलास बापूला जरी समर्थन दर्शवत असतील तरी सुद्धा हावळे कोण आहे? तो म्हणतो नाही हावळेला येऊ द्या ना, हावळे आले पाहिजेत, त्यांनी समर्थन केलं पाहिजे, ते आमच्या रॅलीमध्ये एक दोन वेळा झळकले. म्हणजे काय या लोकांना डिमांड आले बघा, एकदा झळकण्याचे 3-3 4-4 5-5 लाख रुपये हे एकदा जाण्याचे घेतात, म्हणजे इतकं त्यांना डिमांड आलेलं आहे. तर तो म्हणतोय की अहो तुम्ही काय टेन्शन घेताय, हा जो सुनील कोटकर आहे हा गुरु आहे, हा सुनील कोटकर, आणि हावळे जो आहे तो विद्यार्थी आहे सुनील कोटकरचा बरं का. त्याने पुन्हा एक नाव घेतलं ते माणिकराव शिंदे, झुंजार छावा संघटना. त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, अण्णासाहेबांची छावा म्हटला आणि नंतर जीभ दाबली, कारण अण्णासाहेबांच्या छावानी माझ्या मते तरी मदत नाही केलेली, अण्णासाहेबांच्या छावाने नाही मदत केलेली माझ्या मते तरी, जरांगे म्हणेल तसं ते नाही नाचलेले, पण त्यांनी ते अण्णासाहेबांच्या छावाचं नाव घेतलं आणि पुन्हा जीभ दाताखाली दाबली. म्हणजे अशा पद्धतीमध्ये अशा, नाही मी हे सगळं जमा करते रे भावांनो, हे मला अगदी हा, तर असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हा व्हिडिओ, हे जे रेकॉर्डिंग हे खोटं नाही, मी असं म्हणत नाही, मी त्याची पुष्टी करत अजिबात नाही. हे जे रेकॉर्डिंग माझ्याकडे जे आलेलं आहे ते अगदी खरं आहे, तंतोतंत खरं आहे. आणि अशा पद्धतीमध्ये उमेदवारांकडनं पैसे लादले गेलेले आहे या निवडणुकीमध्ये, आणि बिचारांना पाडलं, ओ पाडलं, पैसे पण घेतले त्यांच्याकडनं, धना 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 पाडलेत त्यांना, असं यांनी केलेलं आहे बघा. तर हे सुनील कोटकर, बापरे, गुरु, हावळे त्यांचे विद्यार्थी, माणिकराव शिंदे, आईला खतरनाक लोक आहेत ते. तर चला, ज्या गोष्टी माझ्यापर्यंत येतात त्या तुमच्यापर्यंत पोचवावं अशी माझी प्रामाणिक इच्छा असते, कारण माझ्या समाजाचे जे काही डोळे झाकलेले होते ते मी त्या डोळ्यावरची पट्टी काढण्याचं काम मी करते. माझा समाज कुठेही म्हणजे त्याच्या आता जे काय आहेत त्याच्या मागं ते सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचेच आहे हे आपल्याला माहितीच आहे, परंतु कदाचित एखादा अर्धा जर सर्वसामान्य जोडलेला असेल तर त्यांनी याच्यावरून समजून घ्या बघ यांनी कसे पैसे कमावलेत. सुशील कुलकर्णी यांनी एक ऑडिओ क्लिप वाजवलेली आहे, तुम्ही लोकांनी ऐकली, आणि ही दुसरी, अशा बऱ्याच येतील, म्हणजे ती वेगळी आहे ही वेगळी आहे, हां, तर अशा बऱ्याच येतील, लक्षात घ्या. ही सुरुवात आहे, अजून बरंच काही तुम्हाला मी ऐकवणार आहे आणि तुम्ही बघणार आहात बरं का. तर चला, हरकत नाही, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. संध्याकाळी पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर येणार असतो. परंतु तुमचे संगीताताई वानखेडे. जय हिंद, जय Maharashtra, जय हिंद राष्ट्र.